नमस्कार मित्रांनो, Anandmantraच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक खूप रंजक विषय पाहणार आहोत. रंजक आणि उपयोगाचा पण, जो आपल्या रोजच्या वापरात आहे. आपण रोज तारीख लिहितो. आपण तारीख ग्रेगरियन कॅलेंडरनुसार लिहि लिहितो, इंग्रजीमध्ये लिहितो. स्क्रिप्ट देवनागरी वापरली तरी आपण इंग्रजी सिस्टीमप्रमाणे तारीख लिहितो. पण आपण मराठीत तारीख लिहायची किंवा आपल्या पद्धतीने तारीख लिहायचा कधी विचार केला आहे का? तर या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की ग्रेगरियन इंग्लिश तारखेबरोबर आपण मराठी तारीख लिहू शकतो का आणि त्याचा काय आणि कसा उपयोग आहे ते. विषयाची सुरुवात मी सूर्यसिद्धांत ग्रंथाचा उल्लेख केल्याशिवाय करूच शकत नाही. भारतीय ॲस्ट्रॉनॉमीमधला म्हणजे खगोलशास्त्रातला अत्यंत महान आणि बेसिक फंडामेंटल ग्रंथ आहे हा. याचा काळ साधारण चौथ्या ते नवव्या शतकाच्या दरमा दरम्यानचा मानला जातो आणि या ग्रंथात सूर्यासह ग्रह, तारे, चंद्र, त्यांची हालचाल, आकाशात होणारी त्यांची मुवमेंट, त्यांचे गणिती नियम, त्यांची गती याचा सविस्तर अभ्यास केलेला आहे. आणि भारताचं जे पंचांग पद्धती आहे आणि कालगणना आहे याचा मूळ पाया आणि खगोलशास्त्रीय याचं अंडरस्टँडिंग या ग्रंथामुळेच स्ट्रॉंग झालेलं आहे. आता सुरुवातीला याच्यामध्ये आपण पाश्चिमात्य वर्ष आणि भारतीय वर्ष याच्यामध्ये काय फरक आहे तेवढं पाहणार आहोत अगदी थोडक्यामध्ये. आत्ताची आपली प्रचलित जी आपण वापरतोय ती पद्धत म्हणजे इसवी सन आणि इसवी सन पूर्व. इसवी सन पूर्व म्हणजे येशू ख्रिस्ताच्या जन्मापूर्वीच्या वर्षाचं आपण चिन्हांकन करतो आणि एडी एनो डॉमिनी म्हणजे येशू ख्रिस्ताच्या जन्मानंतरच्या वर्षाचं चिन्हांकन करतो. हे जे बिफोर क्राइस्ट होतं ना, बी सी होतं, ते याच्यातलं थोडं धर्माचा टच कमी करण्यासाठी त्यांनी नंतर कॉमन एरा म्हणून सुरू केलेलं आहे. आणि कॉमन एरासाठी सी ई आणि बी सी ई असं वापरतात, म्हणजे कॉमन एरा आणि बिफोर कॉमन एरा. आता भारतीय पद्धतीमध्ये संवत हा शब्द वापरला जातो. संवत या शब्दाचा अर्थ म्हणजे वर्ष. जेव्हा तुम्ही संवत असं लिहिलेलं पाहता तेव्हा ते वर्ष असा त्याचा अर्थ समजायचा. आता आपल्याकडे याचे दोन प्रकार येतात संवत या गोष्टीचे. एक येतो विक्रम संवत आणि दुसरं शालिवाहन शक. तर विक्रम संवतचा सुरुवात इसवी सन पूर्व सत्तावन्नपासून गृहीत धरली जाते आणि हे चंद्रसौर कॅलेंडर आहे, म्हणजे सूर्य आणि चंद्र दोन्हीच्या गतीचा आणि त्यांच्या परिवलनाचा हिशेब करून बनवलेलं कॅलेंडर आहे. धार्मिक सण ठरवण्यासाठी विक्रम संवत कॅलेंडरचा वापर केला जातो. आणि दुसरं आहे ते शकसंवत आहे. शकसंवत युगाची सुरुवात इसवी सन अठ्ठ्याहत्तरमध्ये झाली. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये भारताचे अधिकृत नागरिक दिनदर्श दिनदर्शिका म्हणून हे स्वीकारण्यात आलं. म्हणजे आपण असं जर म्हणलं की भारताचं ऑफिशियल कॅलेंडर कुठलं, तर हे शालिवाहन शक हे ऑफिशियल कॅलेंडर आहे. आणि सणवार ठरवण्यासाठी जी प्रचलित पद्धत आहे आपल्यामध्ये पॉप्युलर, ती विक्रम संवतची आहे.
आणि का शालिवाहन शक स्वीकारलं गेलं तर ते आत्ताच्या ज्या आधीची प्रचलित पद्धत आहे ग्रेगोरियन कॅलेंडरची, म्हणजे जी इंग्लिश सिस्टीम आपण वापरतो त्याच्या खूपशी जवळ जाणारी आहे. म्हणजे आपण इथे दोन गोष्टी बघितल्या त्या परत एकदा लक्षात घ्या. आपल्याकडे वर्ष ठरवण्याच्या दोन पद्धती आहेत, एक विक्रम संवत आहे आणि एक शालिवाहन शक किंवा शक संवत म्हणतो आपण. शक संवत भारतीय ऑफिशियल कॅलेंडर म्हणून स्वीकारलं गेलेलं आहे आणि विक्रम संवत कालगणना आहे ती आपण आपले सणवार ठरवण्यासाठी आपण वापरतो. विक्रम संवत काढायचं झालं असेल तर सत्तावन्न वर्ष ॲड करा, शक संवत काढायचं असेल जे की ऑफिशियल आहे तर अठ्ठ्याहत्तर वर्ष मायनस करा. म्हणजेच विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी चालू आहे आणि शक संवत एकोणीसशे सत्तेचाळीस चालू आहे. एक गोष्ट छोटीशी इथे फक्त नोट करा, पूर्ण झालेलं वर्ष लिहित नाहीत, चालू असलेलं वर्ष लिहितात. आता पहिला भाग आपण वर्ष हा बघितला, आता पुढचा भाग बघूयात आपण. आणि तो पाहण्यासाठी आपल्याला थोडं पंचांग म्हणजे काय हे अगदी थोडक्यात समजून घ्यायला लागेल. तर पंचांग म्हणजे पाच अंग आणि याचे भाग असे आहेत, पाच जे भाग आहेत ते. पहिला आहे तो म्हणजे तिथी आहे. नक्षत्र हे जे दुसरं अंग आहे ते म्हणजे असं की आता आकाशात ज्या वेळेचं तुम्हाला नक्षत्र पाहायचं त्यावेळेला आकाशात चंद्र कोणत्या नक्षत्रात आहे किंवा कोणत्या नक्षत्र समूहामध्ये दिसतो ते आजचं नक्षत्र. त्याच्यानंतरचा भाग म्हणजे योग आहे. त्याच्यानंतर असतं ते म्हणजे करण. एक करण म्हणजे अर्धी तिथी असते, जी तिथी आपण बघितली जी बारा अंश कोनाने होते त्याचा अर्धा हिस्सा म्हणजे एक करण असतं. आणि दुसरं म्हणजे वार, जो की आपला आठवड्याचा वार आहे. एका महिन्यामध्ये म्हणजे आपण चंद्रमास धरतो त्या एका चंद्र महिन्यामध्ये तीस तिथी येतात. आता या तिथीची सुरुवात केव्हा होते तर सूर्य आणि चंद्र एकाच अंशावर असतात, एकाच पॉइंटवर असतात, त्यावेळेला याची सुरुवात होते. आणि चंद्र पुढे जायला सुरुवात करतो सूर्याच्या, बारा अंश गेला की एक तिथी, त्या तिथून आणखीन बारा अंश पुढे म्हणजे एकूण चोवीस अंश गेला की दुसरी तिथी, मग आणखीन बारा अंश तिसरी, अशा पद्धतीने तिथी बदलत जाते. पहिली जी तिथी असते म्हणजे सूर्यचंद्र झिरो असताना सुरू होते ती प्रतिपदा, मग नंतर पुढचे बारा अंश येतात ती द्वितीया, मग तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा आणि मग अमावस्या पुन्हा, अशा या पंधरा तिथी असतात. आता तिथीनंतर आपल्याला आपण पहिलं वर्ष पाहिलं, मग तिथी पाहिली. आता आपल्याला हे बघायचं आहे की पक्ष म्हणजे पंधरवडा, ज्या वेळेला या पंधरा तिथी पूर्ण होतात तेव्हा एक पक्ष होतो. पण एका महिन्यामध्ये असे दोन प्रकारचे पक्ष असतात.
ह्यातला एक असतो शुक्ल पक्ष, दुसरा असतो कृष्ण पक्ष. शुक्ल पक्ष असतो तो अमावस्या संपल्यानंतर सुरू होतो आणि पौर्णिमेला संपतो, आणि कृष्ण पक्ष जो आहे तो पौर्णिमेला सुरू होतो आणि अमावस्याला संपतो. पूर्ण चंद्र जेव्हा डार्क साईडला जायला सुरुवात होतो तो काळोखाचा पंधरवडा असतो, तो कृष्ण पक्ष म्हणला जातो. आणि अमावस्येला सुरू होऊन प्रकाशित जसा जसा होत जातो, जो उजळत जातो तो शुक्ल पक्ष. की आपण आतापर्यंत काय काय बघितलं? पहिलं वर्ष बघितलं, त्याच्यामध्ये विक्रम आणि शालिवाहन शक असे दोन प्रकार येतात. नंतर आपण तिथी बघितली जो की बारा अंशाचा कोन आहे. त्याच्यानंतर आपण पक्ष बघितला जो पंधरा दिवसाचा असतो. आणि असे शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष दोन मिळून एक चांद्रमास तयार होतो. दोन वेगळ्या पद्धती वापरल्या जातात. एकाला म्हणतात अमावास्यांत आणि एकाला म्हणतात पौर्णिमांत. एका पद्धतीमध्ये म्हणजे एका एरियामध्ये अमावस्येला महिना संपतो आणि दुसऱ्यामध्ये महिना पौर्णिमेला संपतो. तर ह्या दोन्ही पद्धती ह्या देशाच्या दोन भागामध्ये वापरल्या जातात, म्हणून आपल्या आणि नॉर्थ इंडियाच्या सणांमध्ये फरक येतो. मराठीत दिनांक कसा लिहायचा ते आपण पाहूयात. तर मराठीत दिनांक लिहायचं म्हणजे काय काय लिहायला लागतं? एक वर्ष लिहायला लागतं, मग शालिवाहन शक लिहा किंवा विक्रम संवत लिहा. त्यानंतर महिन्याचे नाव, जे महिन्याचं नाव मराठी नावं जी आहेत ती चैत्र वैशाख वगैरे ती. आणि मग नंतर पक्ष लिहायला लागतो की शुक्ल पक्ष चालू आहे की कृष्ण पक्ष चालू आहे. आणि त्याच्यानंतर शुक्ल किंवा कृष्ण पक्षातली कोणती तिथी चालू आहे, म्हणजे प्रथमा, द्वितीया, तृतीया, एकादशी वगैरे वगैरे. आणि याच्या जोडीला आपण आपली नॉर्मल जी ग्रेगोरियन किंवा इंग्लिश तारीख जी लिहितो ती पण आपण लिहू शकतो. आता आपण एक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हे उदाहरण इथे लिहून बघूयात, म्हणजे आपल्याला स्पष्ट होईल. आता पहिल्या शक सिस्टीमनुसार लिहायचं झालं तर पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख अशी लिहिली जाईल बघा. शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस कार्तिक कृष्ण एकादशी शनिवार. आणि याला आपण नेहमी लिहितो तशी ग्रेगोरियन तारीख पण इथे लिहूयात, लिहू शकतो. म्हणजे विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी कार्तिक कृष्ण पक्ष एकादशी शनिवार आणि इसवी सन पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अशा पद्धतीने मित्रांनो आपण तारीख लिहायला सुरुवात करूयात. याच्यामध्ये आपली प्राईड पण आहे आणि आपलं शास्त्र अतिशय समृद्ध आहे. आपली ॲस्ट्रॉनॉमी जी आहे ती आजही फॉलो होते. आजही ज्या वेळेला टेलिस्कोपचा पण शोध नव्हता तेव्हापासून आपण नक्षत्रांची पूजा करतोय. तर ह्यात गरजेच्या असणाऱ्या थोड्याशा गोष्टी आहेत त्याची माहिती दिलेली आहे.
एक म्हणजे आपल्या महिन्यांची नावं दिली आहेत. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. इथे मी त्याला इक्विव्हॅलंट महिने जे आहेत इंग्लिश कॅलेंडरचे, ग्रे ग्रेगोरियन कॅलेंडरचे, ते पण दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपले मुख्य सण कुठले येतात ते पण दिलेले आहेत. आपल्याकडे सहा ऋतू आहेत. वसंत ऋतू चैत्र, वैशाख, मार्च मे मध्ये असतो आणि त्याच्यात फुलांना नवीन बहार येतो. ग्रीष्म ऋतू ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ आषाढमध्ये असतो, मे जुलै महिना असतो, उष्णता असते आणि पहिला पाऊस पण त्याच्यात येतो. मग वर्षा ऋतू श्रावण, भाद्रपद, जुलै, सप्टेंबर पावसाळा असतो. शरद ऋतू अश्विन, कार्तिक, सप्टेंबर, नोव्हेंबर सण असतात त्या काळामध्ये. हेमंत ऋतू मार्गशीर्ष, पौष, नोव्हेंबर, जानेवारी गारठ्याचा दिवस, थंडीचा दिवस असतो, हिवाळा असतो, रात्र मोठी असते. आणि शिशिर ऋतू माघ आणि फाल्गुन, जानेवारी आणि मार्च थंडी आणि मग होळी येते. याच्यानंतर कालमापनाची आपल्याकडे जी परिमाणं वापरली जातात ती दिलेली आहेत आणि इथे दिवसाचं जे आपल्याकडे विभाग केलेले आहे त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने आपण बघूयात, प्रॅक्टिस तर करूयात मराठीमध्ये आपण तारीख लिहिण्याची आणि त्याच्या जोडीला आपण इंग्लिश इंग्रजी तारीख पण लिहू शकतो. याच्यामुळे एक तर आपला सांस्कृतिक वारसा जपला जाईल आणि हा अतिशय शास्त्रशुद्ध आहे, शास्त्राच्या बेसवर आहे. आता विज्ञानाने सुद्धा मान्य केलेलं आहे की आपली जी ॲस्ट्रॉनॉमी होती ती अत्यंत आधुनिक होती आणि विकसित होती आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण आपला वारसा जरूर द्यायला पाहिजे असं मला वाटतं. तर तुम्ही कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही सांगा, कमेंटमध्ये काही सजेशन असेल तर सांगा आणि जरूर माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि मराठी संस्कृतीबद्दल, हिंदू संस्कृतीबद्दल जितकं शक्य आहे तितकं सांगणं आणि आपल्या धकाधकीच्या आणि स्ट्रगल पूर्ण आयुष्यामध्ये आनंदात कसं जगायचं की ज्यासाठी आपल्या संपूर्ण आयुष्याचं एम असतं ते आपण त्या स्ट्रगलच्या नादात हरवून बसतो. तर स्ट्रगल चालू असताना आनंदामध्ये कसं जगू शकतो याची माहिती जास्तीत जास्त संकलित करायची आणि ती तुमच्यापुढे प्रेझेंट करायची, हे आनंद मंत्राचं मुख्य उद्दिष्ट आहे. बरंच काही आपल्याला आपल्या महाराष्ट्रातील लोकांना, मराठी माणसांना मिळून करता येईल आणि आपण करू. त्यासाठी नक्की जॉईन व्हा, नक्की सबस्क्राईब करा. आपण आपली एक कम्युनिटी एस्टॅब्लिश करू शकतो. धन्यवाद.